आता पाहूयात राज्यभरामध्ये पडत असलेल्या पावसासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यामधील कंझरा या आणि शेलू बाजार परिसरामध्ये ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेलेली आहे. पिकांसह मातीही वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांवरती पुन्हा अस्मानी संकट कोसळलंय. त्यासोबत कंझरा ते पिंपरी खुर्द गावाचा संपर्क तुटला असून रस्तेही पाण्याखाली गेलेत. पहाटेपासून बरसत असलेल्या पावसानं वाशिमच्या रिसोड तालुक्यामध्ये शेलू वाकद भागामध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. नदीकाठच्या अनेक शेतामध्ये पाणी शिरलंय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस झाल्यामुळे पैनगंगा नदी तुडुंब भरून वाहत असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. हिंगोली जिल्ह्यात काल रात्रीपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सेनगाव तालुक्यातील बर्डा येथील महादेव मंदिर परिसरामध्ये ओढ्याचं पाणी शिरलं, त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. बर्डा येथील महादेव मंदिरामध्ये तीन जण अडकल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यामध्ये एक जण महादेव मंदिराचा पुजारी असून एक शेतकरी आणि सालगाडी देखील असल्याची माहिती मिळते. या तीन जणांना वाचवण्यासाठी प्रशासनाकडून रेस्क्यू टीम घटनास्थळी रवाना करण्यात आल्यात. मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसानं बीड जिल्ह्यातील माजलगाव परिसरामध्ये हाहाकार माजलाय. कोथाळा गावातील सरस्वती नदीला पूर आला असून पुन्हा जनजीवन विस्कळीत झालंय. मध्यरात्री पुन्हा पाऊस झाल्यामुळे सरस्वती नदी तुडुंब भरून वाहतीये. नदीला पूर आल्यामुळे कोथाळा आणि सिरसाळा गावाचा संपर्क तुटलाय. दरम्यान चांगला पाऊस झाल्यामुळे परिसरातील खरीप हंगामाला मोठा फायदा झालाय, त्यामुळे शेतकरी मात्र सुखावलाय. चिपळूणच्या कराड मार्गावरील कुंभार्ली घाटामधील मुख्य रस्ता खचलाय. नव्यानं बनवलेल्या संरक्षक भिंतीच्या बाजूला मुख्य रस्त्याला मोठे तडे पडले आहेत. रस्ता आणखीन खचण्याची भीती आहे. कुंभार्ली येथील पोलीस चेकपोस्ट पासून काही अंतरावरती रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. प्रचंड धुक्यामुळे रस्त्यावरून वाहतूक करताना वाहन चालकांना अडचणी येत आहेत. पावसाचा जोर वाढल्यास मार्ग अधिक खचण्याचाही धोका वर्तवला गेला आहे.